बांगलादेश विरोधात कारवाईला आणखी वेग. मुंबईमध्ये चोवीस तासामध्ये वीस बांगलादेशींवरती कारवाई. सैफ अली खानचा हल्लेखोर बांगलादेशी असल्यानं पोलीस अलर्ट. नवी मुंबई मनपाच्या कंत्राटी कामगारांचं आजपासून कामबंद आंदोलन. घनकचरा विभागातील कर्मचाऱ्यांकडून आंदोलनाला सुरुवात. समान काम समान वेतनाची मागणी. माघेतील पीओपी गणेश मूर्तीचं विसर्जन करू द्या, मूर्तिकार संघटनेच्या बैठकीमध्ये मागणी. आदेश येण्याआधीच मूर्तीची खरेदी झाल्याचं मूर्तिकार संघटनेचं म्हणणं. यंदा उन्हाळ्यामध्ये पाणीबाणीचे चटके कमी होण्याची शक्यता. बहुतांश धरणांमध्ये सत्तर टक्क्यांवरती पाणीसाठा. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये वीस टक्के पाणीसाठा जास्त. जालन्यामध्ये महसूल पथकावरती हल्ला करणारे मोकाटस. वाळू माफियांना चार दिवस उलटूनही अटक नाही. अंबड पोलिसांना मुसक्या आवळण्यामध्ये अपयश. महाकुंभमेळ्यामध्ये अचानक भाविकांची गर्दी वाढली. शाही स्नानासाठी भाविकांची त्रिवेणी संगमावरती गर्दी. वाहतूक कोंडी सोडवण्याचे पोलिसांचे प्रयत्न अपयशी. एन बिरेन सिंग यांनी मणिपूरमध्ये फूट पाडली. मणिपूरच्या मुख्यमंत्र्यांच्या राजीनाम्यावरती राहुल गांधींची प्रतिक्रिया. लोकांच्या वाढत्या दबावानं मोदींना राजीनामा घ्यावा लागल्याचाही केला दावा.